हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर काल होळी झाली, होळीच्या शुभेच्छा काही देता आल्या नाहीत म्हणून तुम्हाला मी आजच होळीच्या शुभेच्छा देते. चला तर ताईंनो बघितलं माझी चाललेली आहे तयारी आणि तयारी करता करता वेणी घालायला गेले तर हे बघा माझे केस बघा, जे काळे भोर दिसतात ना वरनं, पण हे बघा काय भयानक माझे केस आहे बघा, तुम्हाला दिसत असतील. इकडं हिकडची बाजू थोडी पिकले आणि ही जी बाजू आहे ना बाप रे, हे बघा. आणि मी आज असंच दुपारचं शक्यतो कधी केस विंचरत नाही, पण आज म्हणलं विंचरावं तर भयानक माझे केस झालेले आहेत. आणि मी शक्यतो कलर करते, मी मेहंदी लावत नाही, मेहंदीनं खूप केस तुटतात, खूप खराब होतात. आधी मधी वर्षातनं एखाद्या वेळेस मेहंदी लावते आणि मेहंदी लावल्यानंतर का नाही माझ्या केसांना म्हणजे मी बीट घालून मेहंदी लावते, मग थोडाफार रेड असा कलर शायनी असतोच. तर मला आता ह्या केसांचं काय असो काही कसं दिसतंय म्हाताऱ्या मा मी लईच बेकार दिसतंय ना. तर मी आज असं बघितलं आणि केससुद्धा खूप जास्त वाढलेले आहेत, केस इतके वाढलेले आहेत ना, तर आता मी कापून टाकणार आहे. तर मुळातच माझे केस सिल्की शायनी आहेत, तर मी ना नेहमी इंदुलेखा शॅम्पू वापरते, पण ह्यावेळेस ना तो बराच दिवस झालं तो इंदुलेखा शॅम्पू संपलेला होता, म्हणून मी डवचे जे पाऊच असतात ना दोन दोन रुपयेवाले ते आणून लावले, तर ते केसांना माझ्या छान शू सूट झाले. कारण केस का नाही अशी चरबट झालेली होती ना, तर ती सॉफ्ट झाले ते एकदम डव नाही. तर आता बघू, तर मी चाललेली आहे डीमार्टला, खरं सांगते, कारण मिस्टरांचं काहीतरी सातारला काम आहे आणि काम असलं की आपलं आलीच. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला दोन दिवसाचा येतोय, म्हणजे बुधवारचं जरा शूट केलेलं होतं आणि काल होळी होती, होळीचंही केलेलं आहे आणि आज आहे धुलीवंदन. तर सगळ्यांना धुलीवंदनच्या शुभेच्छा, कालच्या होळीच्या शुभेच्छा. आज सगळ्यांकडे मस्त नॉनव्हेजची पार्टी वगैरे असणार आहे, पण आम्ही काही शुक्रवारी नॉनव्हेज खात नाही, त्याच्यामुळे आमच्याकडे काही नसणार आहे आज धुलीवंदन. आम्ही पावभाजी क करणार आहे. तर व्हिडिओ मी आत्ताच एडिट करते का व्हॉइस ओव्हर देते म्हणून तुम्हाला सांगते. तर जायचं होतं बाहेर, कारण सातारला जरा काम होतं मिस्टरांचं, म्हणून म्हटलं मलाही डीमार्टला न्या, कारण मला जरा घरातलं सामान संपलेलं, तेल डबा वगैरे असं संपलेलं होतं मोठं मोठं सगळं. मग कधी त्यांचं काम असेल, कारण बऱ्याच वेळा आमच्या घरातल्यांची सगळ्यांचीच अशी कामं असतात सातारला, मग असं मागं लागून गेलं की मग नेतात, म्हणून मग मी आवरलं. तर तोपर्यंत मिस्टर आलेले होते आणि मग माझं पण आवरलं आणि त्यांचं आवरलं. तर माझ्या केसांची अवस्था तुम्ही बघू शकताय. आता आज म्हटलं केससुद्धा कट करून टाकावं आणि सगळा असा अवतारच बिघडलेला होता. खरं तर उन्हाळ्यात असंच होतं. मग आवरून वगैरे झालो, त्याच्यानंतर मग आम्ही सातारला गेलो, तिथून पुढे मग तिथलं काम केलं. डीमार्टला गेलो. डीमार्टमधून भरपूर सारं सामान, भरपूर सारं नाही, थोडं थोडंच आणलं, पण मला बाहेर जायचं होतं म्हणून मी मिस्टरांच्या मागे लागून गेली. तर आवरून झालं आणि ऊन इतकं बाहेर पडतं इतकं, काल तर ना भयानक होळीच्या दिवशी अचानक सहाच्या दरम्यान इतकं गरमी वाढलेली, असं वाटलं काय हिट गरम हिटर लावलाय काय. तर चला ह्या पद्धतीने बघा बाहेर जाताना आवरून मी जाते. काय त्याला म्हणजे असं वेगळं काही नाही, पण आपलं व्हिडिओ न काही शूट करण्यापेक्षा थोडंसं मग गेला तरी बरं वाटतं सगळ्या ताईंना. तर आवरून झालं. त्याच्यानंतर वाटेवरतीच एक हॉटेल आहे जे की आमचं खूप फेवरेट आहे सातारला जाताना. आणि जर बुधवार रविवार असेल तर आम्ही त्या दिवशी नॉनव्हेज खातोच बुधवार आणि रविवारी. मग जाता जाता थांबतो, तर तिथंच आम्ही दोघं गेलो, थांबलो. कोण नव्हतं आदिती अनुष्का. नेहमी आम्ही नेहमी ठरलेलं आहे की बुधवार आणि रविवार आला असेल तर आम्ही त्या हॉटेलमध्ये जातो. तर इकडे आता आजच म्हणजे बुधवारचं हे शूट आहे, तर बुधवारीच आम्ही धुलीवंदन करून घेतलेलं होतं. तर इकडं गप्पा मारत मी बसलेले आहे. आणि आता कारण शक्यतो करून आमच्याकडं बाहेरचं कधीच काय खायला म्हणजे आम्ही आणतच नाही इथून बेकरीतनं किंवा बाहेरचं नसतंच. ज्या काही गोष्टी करायच्या आहेत ते मी अशा घरातच बनवून घेते, पण कधीतरी असं आवडतं खायला बाहेरचं पण, पण इकडे जास्त मिळत नसल्यामुळं आमचं काही जाणं होत नाही. तर ही आहे मटण थाळी, तर ती घेतलेली होती. आणि मी कधीही बाहेर गेलं तर मला कधीही कुठलं असं चपाती रोटी या हे खाण्यापेक्षा मी वेगवेगळं काही आहे ते बघते. तर मी इकडं बिर्याणी मागवलेली, कारण वेगवेगळ्या बिर्याण्या खाऊन मी त्यातलं ते फ्लेवर चूज करून घरात बनवण्याचा नेहमी प्रयत्न करते, म्हणून मला बऱ्यापैकी रेसिपी सगळ्या बनवता येतात. तर असा धुलीवंदन आमचा बुधवारी साजरा झालेला, आज काही शुक्रवारी नाही. त्याच्यानंतर आता आहे आज गुरुवार. तर गुरुवारी जे होतं ते म्हणजे काल होळी होती, तर होळीचा स्वयंपाक डिटेलमध्ये मी शेअर केलेला नाही आहे, कारण पुरणपोळीचा जो स्वयंपाक आहे ना तो मी खूप वेळा शेअर केलेला आहे. आणि खरं सांगते, बुधवारी मी तुम्हाला जो व्हिडिओ शेअर केला त्याच्यानंतर संध्याकाळपासून मी खूप आजारी पडली. म्हणजे माझी तब्येत खरंच अजून पण बरो बरी नाही आहे. म्हणजे आजारी असं नाही, हे ऊन इतकं अचानक वाढलं की नाही बघा, आपल्या म्हणजे स्त्रियांच्या शरीरात ते तेवढे बदल होतात. एकदम डिहायड्रेशन होणं, अशक्तपणा येणं, अंग हातपाय दुखणं, तर ह्या गोष्टींना अचानक आता गरमी वाढली, मग एकदम असं अशक्तपणा आला ना, तशा टाईपमध्ये मला झालेलं होतं. म्हणून मी आज काही जास्त स्वयंपाक पण केला नाही. अगदी वाटी दीड वाटी डाळ घातली, म्हणजे एक सात ते आठच पोळ्या झाल्या तेवढीच. आणि लवकरच स्वयंपाक सगळा उरकून घेतला. आणि आज स्वयंपाक असा झालता की नेहमी बघा भजी वगैरे थोडे केले की ते चांगले टेस्टी बनतात आणि मग तुला मला होतात. एखाद्या वेळेस जास्त झालं तर मग पडून राहतात, वाया जाईल म्हणून ओरडावं लागतं की संपून टाका संपून टाका. आणि आज थोडेसेच भजी केले तर त्याच्यासाठी खूप हे झालं. तळण पण अगदी थोडंसंच तळलेलं होतं. पुरणाच्या पोळ्या तेवढ्या पाच सात केल्या. बघा बघू शकताय माझ्या चेहऱ्याकडे की मला ते असं एकदम हे झाले. आणि इथून पुढं उन्हाळ्यात खरंच आपल्याला कसं घरातली कामं पण येतात, इतकं उन्हाळ्यात स्ट्रेस होतं ना.
तर इकडे भजी तळून झाले आणि आता भरपूर साऱ्या रील्स येत आहेत बघा, त्यात पुरणपोळी दाखवताना असं पाण्यात कणिक भिजवून ठेवलेली दाखवत आहेत. म्हणून मी पण आज काय केलं, थोडं हळदीचं पाणी घेतलं आणि घट्ट कणिक मळली आणि ती पाण्यात अशी भिजत घातली आणि खरंच छान. म्हणजे आधी मला वाटलं काय माहिती आहे का की आता पाण्यात, नंतर जेव्हा मी एक अर्ध्या पाऊण तासानं पाण्यातनं कणिक काढली तेव्हा खरंच खूप पातळ झाली. मला थोडंसं पीठ आणखीन त्यात घालावं लागलं आणि तेल घालून मी इतकी मौसूद अशी मैदा कसा मळतो लांबतो तशा टाईपमध्ये ना मी कणिक केलेली होती. तर पोळ्या छान मुलायम झालेला. पण ज्याला ती जमतंय ना ते त्यानंच करावं, ज्याला नाही जमत त्यांनी ते करू नये. मी आपला आज आता खूप जास्त म्हणजे सगळीकडे रील्स पुरणपोळीच्या आहेत, तर मी आपलं ट्राय केलं, ठीक आहे मला जमलं, माझं काही चुकलं नाही, मी परत करायचं ते केलं. पण व्याप होतोय त्याच्यापेक्षा न केलेलं बरं. मी आपली ट्रायल मारली. तर इकडे तळण झालं, भजी झाले आणि सगळा बघा स्वयंपाक झाला. राहिलेलं होतं फक्त आता पो पोळ्या लाटायच्या आणि नंतर साधा कुकर आपला वरण भात बटाट्याच्या भा म्हणजे बटाट्याचा कुकर. तर मी आमच्या दारात आमची आमचीच होळी पेटवतात, म्हणजे इकडं पद्धतच आहे छोटीशी होळी आपापल्या दारात पेटवायची आणि त्याला नैवेद्य वगैरे. मग रात्री सगळं खाली केलेलं होतं, म्हणजे पुढं आमच्या दारात होळी वगैरे पेटवलेली होती आधी ती अनुष्कानं. आधी तर मी म्हटलं की नाही म्हणून मी खाली येणार नाही पूजा वगैरे करायला, नैवेद्य करून केलाय तो देते पाठवून खाली. पण नंतर म्हटलं नको, दारात एवढी होळी पेटवली मग पूजा नाही केली तर एवढं वर्षभराचं. आणि खरं माझं आज मन नव्हतंच पोळी कराय पुरण घालायचं, पण परत असं मनाला वाटतं की नाही मुळाचे सण असतात ते तर मी चुकवत नाही. आपल्या घरात एवढं देवाने दिले तर त्याला देव खातच नाही की देव वासाचाच धनी असतो. पण म्हणतात ना मी सण असे कुठले बुडवत नाही, जरी ही काही जरी झालं तरी. आता प्रॉब्लेम असेल तर ठीक आहे आपण करू शकत नाही, पण जर चांगलं आहे त्यासाठी ना मग नाही मी म्हणून मी थोडंसं का होईना पुरण काढलं. म्हणजे मुळाचे सण मोठमोठे असतात ते मी पुरणपोळी करते. आता गुढीपाडव्याला सुद्धा इकडं काही ठिकाणी श्रीखंडपुरी करतात, तर आमच्याकडे पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, तर तेव्हा आपण करायला लागणारच आहे. तर आता बघा इकडे मी प पीठ जे पाण्यातून काढून ठेवलेलं होतं ना ते एकदम पातळ झालं, म्हणजे त्यात थोडंसं पीठ घालून मी आणखीन एकजीव केलं. हे बघा ह्या पद्धतीनं, आणि हळूहळू करून तेल घालून ना आता ते मळत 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 त्याला जे टेक्स्चर आलं ना आणि कणिक एकदम खरंच मऊ झाली. ज्यांना तेलाच्या पोळ्या जमतात ना त्यानं ही ट्रिक वापरा, पाण्यात कणिक ठेवायची, एक नंबर पोळी होणार तेलाची. पण आमच्याकडे काय तेलाची पोळी खाल्लीही जात नाही आणि केलीही जात नाही, जे आहे ते पिठावरची पोळी होती. तर इकडे आता हा पण कुकर झाला, भांडी वगैरे घासून घेतली, दारातलं बाहेरचं सगळं आवरून घेतलं संध्याकाळच्या टाईमला. आणि सगळ्यांचंच असंच असणार आहे बघा, दोन तीन दिवस गडबडीचे गडबडीचेच झालेले असतात. सण आला म्हटलं की असंच असतं. तर असे आमची इकडची होळी. तर संध्याकाळी मी रात्री काय झालं, मी खाली होळी म्हणजे पेटवायला पेटवलेली होती, पूजा करायला गेले, नैवेद्य वगैरे द्यायला, तर माझ्या लक्षातच नाही मोबाईल घ्यायचा. एक व्हिडिओ तुम्हाला दाखवला असता म्हणजे थोडंसं शूट, पण ते काय डोक्यात आलं नाही. तर ही बघा गडबड अशी होती. तर तेलाची प्लेट तिरकी धरली आणि तेलानं गच्च तेल काढलेलं मी त्या प्लेटमध्ये भरून.
तर तेही सांडलं माझ्याकडं. म्हटलं ना मूड नसेल का नाही खरंच काहीही नसतं, पण कधी असं असतं ना की बुडवून चालत नाही. काही काही गोष्टी आपण जर करायच्या बंद केल्या तर त्या कायमच्याच बंद पडतील आणि आत्ता नाही केलं तर पुढच्या वेळेस वाटणार नको काय होत नाही. असं करून सगळं आपणच जर बुडीत घालायचं म्हटलं तर ते बरोबर नाही. म्हणून मी काय का असेना, आणि जेव्हा आपल्या घरात पोरं बाळं असतात आणि ते त्यांना त्या गोष्टी आवडतात तेव्हा तर मग खरंच मागं पुढं नाही बघितलं पाहिजे किती तर कंटाळा आला काय आला तर जे काही आवडतं म्हणून खातात ना, मुलांसाठी तर मी नेहमी करतच असते, कोणताही सण असो काय असो. तर इकडे आता होळी जो नैवेद्य टाकला जातो ना तो सगळ्यात पहिल्यांदा बनवून घेते, म्हणजे दोन. आणि देवाला काही नाही दिलेला हो म्हणजे नैवेद्य, कारण कोण घेऊन जायचं संध्याकाळचं. काही जण सकाळीच पोळ्या करतात दुपारीच आणि मग संध्याकाळचा नैवेद्य काढून जातात, पण आमच्यात तसं नाही. आमच्यात म्हणतात की ते उष्ट झालं, म्हणजे भले नैवेद्य जरी साईडला काढून ठेवला तरी नाही, आमच्या सासूबाई ओरडतात, म्हणतात की नाही ते उष्ट झालं खाऊन मग खा, बाजूला जरी झालं तरी ते आपण खाल्लं म्हणजे उष्टच. म्हणून मग आम्ही संध्याकाळचंच पोळ्या करतो आणि नैवेद्य झाल्याशिवाय तर काय कोणी खात नाही पोरं वगैरे. तर इकडे आता भराभर पोळ्या लाटून घेते. जसं की मी म्हटलं ना कणकीची जी टीप आहे ना, जे ह्याच्यावरती लाटतात ना तेलावरती, खरंच मस्त ट्रिक आहे बरं का ती, पण पिठावरच्या ह्याच्यावर अजिबात नाही. जर असं मला आज जड गेलं पोळी लाटायला, म्हणजे कसं कणिक पातळ होती ना आणि पुरण नेहमीचं असतं तसंच होतं, तरी आज थोडंसं पुरण मी घातलं म्हणून पुरण खूप गोड केलं. गूळ पण घातला, साखर पण घातला. म्हटलं थोड्या थोड्या म्हणजे पुरण घालून पोळ्या अशा गोड करायला येतील. तर एक दोन पहिल्या पोळ्या तर अशा जरा मला अंदाजेच तोपर्यंत कणिक पातळ होती म्हणून झालं, पण नंतरच्या पोळ्या मात्र छान झाल्या. पण पुरणपोळी इतकी मऊ लुसलुशीत झालती ना, त्याच्यावरची जी कणिक आहे ना ती म्हणजे ती आता पातळ होती म्हणून ती इतकी म्हणजे अगदी नख बोट लागे टच होईपर्यंत पुरणपोळी फुटत होती, एवढी मऊ लुसलुशीत बघा पोळ्या झालेल्या. आणि नंतर मग त्या फुगायला पण लागल्या, एक दोन थोड्याही झाल्या. आणि हळदीच्या पाण्यात ते भिजवल्यामुळे ना खरंच खूप छान असं म्हणजे त्याला एक रंग पण पोळीला आलेला. आणि पुरण पण मी कमी पोळ्या करायच्या होत्या म्हणून भरपूर घालून टाकलं, तरी पण बघा पोळ्या अशा छान मऊ लुसलुशीत झालेल्या. बारीक गॅसवरती नेहमी घवळ्या घवळ्या पो पोळ्या भाजायच्या, अशा जास्त डाग पडेपर्यंत पोळी कधीच भाजायची नसती, म्हणजे ते दिसताना व्यवस्थित दिसत नाही. आपण इतकी छान लाटतो करतो फुगतो, मग ती जास्त करपट भाजली की ती दिसतच नाही व्यवस्थित. अशी हलकी हलकी पोळी भाजायची म्हणजे कसं दिसतानाही छान दिसते. तर बघा इकडे फुगलेली पोळीसुद्धा फुटत नाही, एवढ्या मऊ लुसलुशीत अगदी मऊ पोळ्या झालेल्या, खरंच छान झालेल्या. तर मग नेहमीच मी पुरणपोळीचा स्वयंपाक तुमच्याशी शेअर करत असते. तर बऱ्यापैकी पोळ्या इकडे लाटल्या आणि संध्याकाळचं नैवेद्याचं घरातला नैवेद्य झाला, होळीत टाकायचा नैवेद्य झाला, पूजा वगैरे खालून करून आली. मग आता देवाला सुद्धा नैवेद्य दाखवून झाला. आणि असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि व्हिडिओ शेअरही करत जावा. नवीन कोणी ताई असाल तर सबस्क्राईब जरूर करा. देवाला नैवेद्य दाखवता दाखवला आणि आता आदिती अनुष्काला पण जेवायला देणार. आणि व्हिडिओचा सुद्धा मी इथंच एंड करते. सगळ्या माझ्या गोडताईंना बाय.